नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. पहिल्याच पावसात चिपळूण झाले जलमय. शहरातील सखल भागात साचलं पाणी. पहिल्याच पावसात ही परिस्थिती तर पुढे काय, नागरिकांचा संतप्त सवाल. मिऱ्या नागपूर महामार्गावर गटारे बांधली नसल्याने पहिल्याच पावसात अनेक घरात शिरले पाणी. महामार्ग ठेकेदार कंपनी जबाबदार, स्थानिकांचा आरोप. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त पाचाड येथे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन. आमदार बच्चू कडू यांनी दिली शिबिराला सदिच्छा भेट. आणि खेडमधील तुळशी येथे शनी मंदिरात शैनेश्वर जयंती साजरी. सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून सद्गुरू मदन महाराज यांचे अविरत सेवाभावी कार्य. पाहूया सविस्तर वृत्त. काल चिपळूणमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाने दमदार हजेरी लावली. वाढलेल्या तापमानामुळे हैराण झालेले चिपळूणकर पावसामुळे काहीसे सुखावले. मात्र नेहमीप्रमाणे पहिल्याच पावसात गटार तुंबल्याने शहरातील मार्कंडी येथे कराड रोड आणि भैरी मंदिर रोड या दोन्ही रस्त्यांवर पाणी तुंबलेलं पाहायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या शेजारी आईस फॅक्टरीजवळ वाहनांची एकेरी वाहतूक सुरू होती, तर पादचाऱ्यांना देखील या साचलेल्या पाण्यातून मार्ग काढावा लागल्याने त्रास सहन करावा लागला. शहरात पावसाळ्यात नेहमी याच ठिकाणी पाणी भरत असल्यामुळे या सखल भागाची पाहणी चिपळूणचे प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांनी केली. दरवर्षी सातत्याने पाणी भरणाऱ्या या ठिकाणाची उपाययोजना होणार तरी कधी, असा प्रश्न चिपळूणचे नागरिक करत आहेत. तर पहिल्याच पावसात ही परिस्थिती असेल तर पुढे काय, असा प्रश्न देखील चिपळूणकर नागरिकांनी उपस्थित केलाय. kokan किनारपट्टीला हवामान खात्याकडून पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला होता आणि हा हवामान विभागाचा अंदाज खरा ठरत काल कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातील काही भागांमध्ये दमदार पावसानं हजेरी लावली. लांजा, राजापूर, साखरपा या भागांमध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे येथील बळीराजा सुखावला गेलाय. तर वेळेआधीच मान्सून दाखल झाल्याने जिल्ह्यातील टंचाईग्रस्त गावांना देखील दिलासा मिळाला असल्याचं चित्र दिसून येतंय.
पावसाळा नुकताच सुरू झाला असताना मिऱ्या नागपूर चौपदरीकरण कामात राष्ट्रीय महामार्ग विभागाने लक्ष न दिल्याने अनेक घरात तसेच अंगणात पावसाचं गुडघाभर पाणी शिरल्याचं चित्र पहिल्याच पावसात दिसून आलं. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर मातीचे मोठमोठे भराव केल्याने पावसाने ती माती वाहून अनेकांच्या घरासमोर चिखल झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग विभाग याकडे लक्ष देणार का असा संतप्त सवाल सामान्य नागरिक करतायत. एवढ्या मोठ्या चारपदरी रस्त्याला गटार नाही हे पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. त्यामुळे हायवे विभाग अधिकाऱ्यांनी एकदा पावसात येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी अशी मागणी होते.
पूर्ण अंगणातनं पाणी जात आहे.
विकास कामाला कोणाचा विरोध नाही, मात्र यामुळे सर्वसामान्य नागरिकाला होणाऱ्या त्रासाला कोण जबाबदार असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. ठेकेदार कंपनी देखील आपला काही संबंध नाही अशा प्रकारे हात झटकत आहे. याचबरोबर पाण्याच्या ज्या मोऱ्या आहेत त्यांची एका बाजूने तोंड देखील बंद आहेत, त्यामुळे पाणी रस्त्यावर येताना पाहायला मिळते. लवकरात लवकर यावर तोडगा काढावा. महामार्ग विभागाचे इंजिनियर, सुपरवायझर, प्रोजेक्ट डायरेक्टर यांनी प्रत्यक्ष लक्ष घालावे. एखादी दुर्घटना घडल्यास हायवे विभाग याला जबाबदार असेल असे म्हणत स्थानिक नागरिकांनी याकडे लवकरात लवकर लक्ष देण्याची मागणी केली आहे.
पूर्ण अंगणातनं पाणी जात आहे.
शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आमदार बच्चू कडू यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र पाचाड येथे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिराच्या ठिकाणी आमदार बच्चू कडू यांनी सदिच्छा भेट देऊन कार्यक्रमाची व प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी केली. त्यावेळेस आमदार बच्चू कडू आणि त्यांच्याबरोबर असलेले सर्व प्रहार जनशक्ती पक्षाचे स्वित्झर्लंड सहाय्यक तथा राज्य प्रतिनिधी प्रहार जनशक्ती पक्ष महाराष्ट्र तसेच कार्यकर्ते आणि वैद्यकीय अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
रायगडाच्या पायथ्याशी पाचाडला शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं प्रहार आणि सगळे शिवभक्ताच्या वतीनं हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आपल्याला माहीत आहे का देशामध्ये रक्ताची कमी आहे, रक्त नाही म्हणून मृत्यूचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि मग तीच छत्रपतीचं रयतेचं राज्य, हिंदवी स्वराज्य खरं तर या देशासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी सुवर्ण दिवस म्हणजे राज्याभिषेक दिन. आणि ऐतिहासिक दिवशी ज्या राजांनी, ज्या मावळ्यांनी आमच्यासाठी रक्त सांडवलं, रक्त या भूमीला दिलं आणि स्वराज्य निर्माण केलं, त्याचं सुराज्य व्हावं म्हणून रक्तदान शिबिर. आणि देशात आता रक्ताची कमी आहे, मतदान झालं पण रक्तपेट्या भरल्या पाहिजे, याच्यासाठी हे रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. सगळ्या शिवभक्तांना आवाहन करतो का आपण शिव छत्रपती शिवरायांचे मावळे आहे, आता रक्त सांडवायची गरज नाही, रक्तदान करायची गरज आहे. म्हणून या पवित्र भावनेतून आपण सगळ्यांनी रक्तदान करावं.
दोन दिवस झाली आम्ही कालपासून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. रक्तदाते येत आहेत, शिवभक्त येत आहेत. जरी प्रतिसाद अल्प असला तरी आमचा उद्देश अतिशय समर्पक आणि प्रामाणिक होता. आम्ही अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केले.
मुळातच प्रहार संघटना किंवा माननीय बच्चू कडू साहेब यांचा जो विचार आहे हा पंच्याण्णव टक्के सामाजिक आहे आणि केवळ पाच टक्के राजकीय आहे. त्याच विचाराने आज आम्ही सर्व कार्यकर्ते महाराष्ट्रभर काम करत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की प्रहार संघटनेच्या माध्यमातून आणि माननीय बच्चू कडू साहेब यांच्या संकल्पनेतून मागच्या पंधरा दिवसापासून आपण सर्वांनी मतपेट्या भरल्या, परंतु महाराष्ट्रातल्या रक्तपेढ्या ह्या रिकाम्या आहेत. रक्त रक्तपेट्या पेट्या ह्या रिकाम्या आहेत. रक्तपेट्या रिकाम्या असल्यामुळं गोरगरीब गरजू रुग्णांना रक्ताअभावी आपल्या जीवाचं जीवाच्या जीवानिशी जावं लागत आहे. आम्ही सर्वांनी प्रहार कार्यकर्त्यांनी जिल्हा गावोगावी शहरोशहरी असे ब्लड कॅम्प घेतलेले आहेत. राज्याभिषेक दिनी रायगडला येणाऱ्या शिवभक्तांचा फ्लो पाहता आम्ही पुण्यातली टीम आणि सातारा जिल्हा टीम यांनी रायगडला येऊन रक्तदान शिबिराचं एक नियोजन केलं होतं. तेच नियोजन आज आपल्या इथं चाललेलं आहे.
डॉक्टर पाटील अंकुर व लोकमंच मकाम यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात तरुण स्वयंसेवकांनी पुढाकार घेऊन विविध फळझाडांची रोपे वाटली. अंकुर ट्रस्ट व लोकमंच या संस्थेद्वारे सामूहिक वनाधिकार व त्यामधील व्यवस्थापन याबाबत पेण तालुक्यातील एकूण चाळीस आदिवासी वाड्यांमध्ये अभियान राबवण्यात येत आहे. सदर अभियानाचे संस्थेचे कार्यकर्ते सोपान निवळकर, नीरा वीर, पायल आमरे, मिनल सांडे, आशिष सावंत हे कार्यकर्ते वाड्यांवर जाऊन सहभागी पद्धतीने संसाधनाचे मॅपिंग करून वनहक्क समित्यांमध्ये बळकटीकरण देत आहेत. या अभियानाचा एक भाग म्हणून पर्यावरण दिनाच्या निमित्ताने वृक्षांची रोपे हाती घेऊन फेरी काढत प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अंकुर ट्रस्टचे संस्थापक राज पाटील, गाव पातळीवरील कार्यकर्ते सुधीर नाईक, शंकर नाईक, एकनाथ वाघमारे, बाळाराम वाघमारे, विशाल नाईक आदी उपस्थित होते. पर्यावरण वाचवणे म्हणजेच फक्त प्लास्टिक बंदी किंवा फक्त वृक्ष लागवड किंवा वाघांचे संरक्षण नसून सभोवतालच्या जीवसृष्टी व तिला आवश्यक घटक म्हणजेच हवा, पाणी, जमीन, वनस्पती व पशुपक्षी, कीटक यांचा समतोल म्हणजे पर्यावरण. यामधील प्रत्येक घटक व त्याची दुसऱ्या घटकांसोबतचे संबंध अतिशय महत्त्वाचे आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील यांनी यावेळी केले. रत्नागिरी जिल्ह्यातील एकमेव शनिदेवाचे मंदिर खेड तालुक्यातील तुळशी येथे असून या मंदिरात काल शैनेश्वर जयंती मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाली. परमपूज्य सद्गुरू मदन महाराज भक्तराज महाराजांचे परमशिष्य गेले अनेक वर्षे या ठिकाणी शैनेश्वर जयंतीसारखा दुर्मिळ उत्सव साजरा करतात. लोकांच्या मनामध्ये असणारी शनिदेवाविषयीची भीती दूर करणे तसेच शनिदेव कृपाळू कसा आहे हे लोकांना कळावे या मुख्य हेतूने सद्गुरू मदन महाराज प्रयत्न करत आहेत. विशेष म्हणजे या शैनेश्वर जयंती कार्यक्रमाला होम हवनासाठी महिला वर्गाला देखील सामावून घेण्यात आले होते. सामाजिक सलोखा, एकोपा तसेच स्त्री पुरुष समानता जपत अन्नदान, अंधांना मदत यासारखे सामाजिक उपक्रम राबवत परमपूज्य सद्गुरू मदन महाराज नेहमीच अविरत सेवाभावी कार्य करत असतात. त्यांच्या कृपेने हा संपूर्ण शैनेश्वर जयंती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात विविध कार्यक्रमांनी पार पडला.
आमचे परमपूज्य सद्गुरू मदन महाराज भक्तराज महाराजांचे परमशिष्य गेले अनेक वर्ष शनेश्वर जयंती सारखा दुर्मिळ उत्सव साजरा करतात. लोकांच्या मनामध्ये असणाऱ्या शनीविषयी जी भीती आहे ती दूर व्हावी. त्याचप्रमाणे शनी भगवंत हा कृपाळू कसा आहे, शनी भगवंत हा अहंकाराला जागा देणारा नाही, तसेच आध्यात्मिक प्रगती करणारा आहे. त्याचप्रमाणे शनी भगवंताजवळ आपण ज्याच्या सेवाभावानं एकनिष्ठ झालो तर त्याच्यासारखा दाता नाही, पण तो ताडल्याशिवाय देता नाही, असं सद्गुरूंचं मत आहे. त्याचप्रमाणे आत्ता आपण इथं पाहिलं की पुरुष आणि स्त्री हा भेदभाव न ठेवता थोडंसं कर्मापेक्षा सगळ्यांना एकोपा निर्माण व्हावा, थोडा कर्मटपणा बाजूला ठेवून सर्व स्तरातल्या लोकांना एकत्र करावं. त्याचप्रमाणे सर्व पंथाचे सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन एका ठिकाणी एक श्वासामध्ये यावेत याकरता सद्गुरूंचा हा प्रयत्न आहे. म्हणून सर्व चातुर्वर्ण्यांचासाठी हा यज्ञ हवन इथे आपण केला परमपूज्य सद्गुरू मदन महाराजांच्या आशीर्वादाने. त्याचप्रमाणे स्त्रियांना देखील पूर्वीच्या काळी ऋषीमुनींच्या काळी बसण्याचा अधिकार होता यज्ञाला, पण त्याला तशी शुचिता असते, पण ती शुचिता सुद्धा बाजूला ठेवून हृदयातला प्रेम आणि भक्ती यांचा भाव जागृत होण्यासाठी महिलांच्या कडून सुद्धा महाराजांनी इथं हवन करून घेतलेलं आहे. म्हणजे खरो खऱ्या दृष्टीनं महाराज स्त्री पुरुष हा भेदभाव दूर व्हावा याकरता मोठ्या प्रमाणात काम करतायत. त्याचप्रमाणे सर्व समाजातले लोक एकत्र यावेत, त्यांना ईश्वराचं नाम मिळावं, भगवंताची भक्ती मिळावी याकरता महाराजांचा अविरत प्रयत्न चालू आहे. त्यांना वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शनी महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन आहे, त्यामुळे महाराजांवरती शनीची विशेष कृपा आहे आणि महाराजांच्या कृपेमुळे अनेक लोकांना शनीची भक्ती मिळालेली आहे, शनीचा भाव मिळालेला आहे, शनीच्या पासून जे होणारे त्रास आहेत याच्यापासून मुक्तता मिळालेली आहे. महाराजांच्या हस्तेच गेल्या वर्षी हे शनी मंदिर स्थापना झाली. त्याचप्रमाणे इथे प्रतिवर्षी शनी हवन केलं जातं, अन्नदान केलं जातं, वेगवेगळे उपक्रम केले जातात.
अंधांसाठी, त्याचप्रमाणे जे जे काही लोक निराधार आहेत त्या लोकांसाठी काम केलं जात आहे. आणि भविष्यकाळात देखील अशाच प्रकारे महाराजांनी ही सेवा आम्हाकडून करून घ्यावी अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. सद्गुरुनाथ भक्तराज महाराज की जय. सद्गुरुनाथ मदन महाराज की जय. हरिओम तत्सत. नर्मदे हर हर शनेश्वर भगवान की जय.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.